कुमार दोघे एक वयाचे.
अरे दोघे एक वयाचे.
सजीव पुतळे रघुरायाचे.
सजीव पुतळे रघुरायाचे.
ओ पुत्र सांगती चरित्र पित्याचे.
पुत्र सांगती चरित्र पित्याचे.
ज्योतीने तेजाची आरती कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सांगायचे देवाला सांगा, दुःख सांगायचे देवाला सांगा. काय दुःख सांगितलंय महाराज? माझ्या जगद्गुरु तुकोबारायांकडे पहा. बरे झाले देवा निघाले दिवाळे. तुमचं वाटोळ झाल्यानंतर तुम्ही म्हणता का बरं झालं माझं वाटोळ झालं? लगेच देवाच्या नावाने बोट मोडते, माय देवानं कुठं माझं कल्याण केलं. बरोबर आहे ना? देवानं जेवढं तुझं माझं कल्याण केलं आई, या जगाच्या पाठीवर कोणाचं नाही ग केलं, नाही केलं कोणाचं नाही केलं. ट्रॅक्टरनं माणसं जाळायला सुद्धा रांगा होत्या एक दिवस, एक दिवस माणसं पेटवायला रांगा होत्या. मा याच्यातून आपण जगलो, मग कोणाची कोणाची कृपा आहे? लागली से आस मला, कोणाची कृपा आहे? पांडुरंगाची कृपा त्या हो पांडुरंगाची. एवढं वेड लागावं आणि वेड लागल्याच्या नंतर भगवंताशी आपलं ऐक्य व्हावं आणि मग देवाला सुख दुःख सांगावं. देवाला दुःख सांगत असताना बाकीचे ऐकतील यात नवल नाही, स्वतःच्या मालकानं ऐकलं. काय अधिकार आहे महाराज, काय अधिकार आहे हो? बाकीच्यांनी ऐकण्यापेक्षा स्वतःच्या मालकाने ऐकलं आणि मालकाने ऐकल्याचा इफेक्ट असा झाला, कौशल्ये आता तुझ्या आयुष्यातले दुःखाचे दिवस जाणार का? ती वाणी मज म्हणे दशरथा, ती वाणी मज म्हणे दशरथा, उदास का तू आवर वेडे, नयनातील पाणी लाडके कौशल्ये राणी, लाडके कौसल्ये राणी लाडके कौसल्ये राणी
लाडकी कौशल्या राणी लाडकी कौशल्या राणी लाडकी कौशल्या राणी
क्या बात है. ती वाणी मज म्हणे दशरथा, ती वाणी मज, ती वाणी मज. वा राजू दादा. अश्वमेध तू करी चार बोबडे वेद रांगतील, चार बोबडे वेद रांगतील तुझ्याच रे ते घरी लाडके कौसल्ये राणी लाडके कौसल्ये राणी लाडके कौसल्ये राणी
लाडकी कौशल्ये राणी कौशल्या राणी लाडकी कौशल्ये राणी.
कौसल्ये राणी लाडके कौसल्ये राणी. आज मला साक्षात गुरुदेवांच्या मुखातून ऐकायला भेटलंय, राणी सते कौशल्ये हा शोक योग्य नाही. काय शब्द आहेत महाराज. साक्षात त्या गोष्टीचा सुखद अनुभव मी स्वतः घेतोय ग. म्हणून वसंताला तरु तरुवर आली नवपालवी, मनात माझ्या उमलून आली तशीच आशा नवी. निमंत्रीला मी सुमंत मंत्री. काही शब्द आहेत पहा. आज्ञा त्याला दिली वशिष्ठ कश्यप जबालिनीना घेऊन ये आस्तली. आणि सते पाहता पाहता या सर्व गोष्टी आज मला वाटतंय तुझ्या मनाप्रमाणे होते. पती पत्नीचं संभाषण आहे. मालकानं मालकीनबाईला बोलताना माणसासारखं बोलावं. जुन्या काळातली गोष्ट आहे, आजची नाही. जुन्या काळामध्ये स्त्रिया जर पप्याचा बाप बाजारावरून आला तर पटक्यान डोक्यावर काय घेत होत्या? आ काय घेत होत्या? बोला ना, काय घेत होत्या? पदर. आता ना घेऊ, छट उद्या घ्या. हा सते आज माझं अंतकरण भरून आलंय ग.
आज मला वाटतंय सती, तुझे मनोरथ पूर्ण व्हायचे, मनो देवता वदे.